तर मित्रांनो, तुम्ही फार जण सांगत होता काय गावठी व्लॉग क्या नाही करायचं, गावठीमध्ये क्या नाही बोलायचं. तर आज माझ्या चॅनलवर गावठी व्लॉग येत आहे. तर सग सगळ्यांनी मला असाच भरपूर सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज जिथे मी जात आहे तिथं आज फार मस्त प्रोग्राम आहे. माजी विद्यार्थी म्हणून एक शाळेवर प्रोग्राम ठेवलेला आहे. तर चला बरं जाऊ तिथं. तर मित्रांनो, आम्ही पोहोचला सालीच्या रांगे. हा एक जाय डॅमवर असता आणि हा एक जाय आमच्या शाळेवर. तर जसा जसा रांगेत जावे तसा तसा मला काही अलग खुशीसारखी वाटत, कारण की माझे मित्र सगळे तिथे, मित्रांची भेट होल सगळ्यांची, कारण की बरेच वर्ष झाले आता सगळे मित्र एकत्र भेटेल नाही हा. तर चला बरं नांगू कोण कोणी दिला, कोण कोण कोणाशी भेट होल आज ती पण तुम्हाला दाखवा ना. चला कोणत्या प्रकारे डेकोरेशन ना कोणत्या प्रकारे काय काय स्पर्धा घेतील ते पण तुम्हाला दाखवत आहे. चला बरं ना, हा दिसत यो समोर गेट, हा बघा आमच्या शाळेवरचा समोरचा गेट. आणि तो समोर दिसत तो चर्च आहे ना. इकडं झाडं भरपूर होती, ती वाटल्यास आता खांडून टाकेल हा, काही खांडून टाकेल हा वाटत ना. ती समोर ती प्राथमिक शाळा म्हणजे त्याचं प प्राथमिकचं वर्ग. चला इकडे गाडी पार्किंगला लावून आपले हो जाऊ बरा. तथं नांगाया कसे रीतीने आहे असं कोण कोण आज जास्ती करून सुजित ठाकरे यांनी फार मेहनत घेतलेली आहे त्यांच्या टीमला आणि त्याला thank you सांग मी. फारसा काय बदलला पण ह्या बाया इथंच हा, हिच्या हाताची कोण कोणा खिचडी खाल्ली कमेंट करजास. तर चला बरा जाऊ आता ना, कोणाला कोणाला भेट होल, सगळ्यांची फार खुशी होत आहे मला. तर ही समोर एक गेट आहे, गे बॅनर आहे, बॅक टू स्कूलचा बॅनर, भारी डेकोरेशन असं आहे. तर मी काय सांगू आता, भारी वाटलं मला इथे येऊन ना. कोणी जे नहालं होतं ती नांगून ना फॉरवर्ड करजास, कमेंट करजास की पुढच्या वर्षी नक्की याल. चला बरा मिरू कोण कोणाला मिळत.
तरी सगळ्यांनी लवकरात लवकर थाळी करायची आहे आणि उत्स्फूर्तपणे आनंदाने आधी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांशी मिळून मिसळून खेळायचं आहे सगळ्यांनी आणि आनंदाने खेळायचं, प्रत्येक क्षणाचा आनंद.
काय बेजाडला कसं आहे सांगा यार. साडूबाईचा तो मित्र भेटला, पण माझे काही मित्र कोण आहे ते पता पता नाही आहे माझे क्लासमेट. तर नागू ना हा टेबल दिलेला आहे जे ठेवलेला आहे, काही जो जो येई तिच्या नावा लिहून नंबर वगैरे लिहायचा, कोटचा आहे ती पण लिहायचा ना. एक कार्ड घ्यायचा, तो गटानुसार म्हणजे चार डिवाईड गट म्हणजे चार गट करेल, तर ते गटानुसार आपल्याला ते गटानुसार भाग घेता येईल.
इयत्ता आठवी ब, इयत्ता आठवी ब, आठवी ब, आठवी ब, आठवी ब, इयत्ता आठवी ब, आठवी ब, आठवी ब. सगळा बरखास्त झालेला आहे, जो चिराग झालेला आहे.
ही ट्रायल आहे, ही ट्रायल होती. आता पुढच्या राऊंड पासून बाद पद्धती आहे. ज्या ठिकाणी बोंब पडेल तो वर्ग सर्व विद्यार्थी बाद होतील. ही मोठी परीक्षा आहे. बघा, सुंदर खेळ. कुठेही जा, आठवीतून दहावीत जाता येतं, दहावीतून पुन्हा आठवीत येता येईल. पण गण.
ओ सर आहे.
आपण ऍडमिशन घेतो, आठवीला येतो. पहिल्या तासाला जयंता सर शिकवायला आले गणित आणि अगदी सुंदर गणित शिकवलं, पण त्याच ठिकाणी बोंब पडलेला आहे, त्याच ठिकाणी बोंब पडलेला आहे. जे बाद झाले माजी विद्यार्थी आहेत त्यांनी मध्ये यायचं आहे, मध्ये मध्ये नाचायचं आहे. खूप सुंदर जागा घ्या. आपल्या सिस्टर फक्त एकट्या झाल्या वर्गात, आवडीचा वर्ग आहे. या ठिकाणी चिठ्ठी उचलली जाते. बरीच लोक आठवी आवडतो वर्ग, कारण नवीन नवीन असतो. दहावीचा वर्ग हा शेवटचं वर्ष असतं तेव्हा दुःख वाटते, पण हा जो बोंब पडलाय तो इयत्ता नववीवर आणि ब च्या वर्गात.
जोर ओडे कशी नांगत होता ना, ओडे कशी इकडं बाया जरे खेळ. मी तिकडे एकलाच इकडे तिकडे हिंडिया कर ना. माझं क्लासमेटमधून तर एकलाच भेटला आहे रे. तर नांगू आता कोणी मिलायचं तर नाहीच आहे, पुढच्या वर्षी नक्की आहे. ये काकाला मी फार कशी नांगा ये काकाला
हो डबी चारत होता ना.
हा डोबी चारत होता. बकऱ्या कहाँ घेऊन जाय ना.
दोन नंबरचा कॅप्टन कोण आहे? दोन. ओके.
चार गट क्रमांक आणि गट क्रमांक पाच तयार तयार. तुमच्या स्पर्धेची सुरुवात होत आहे.
दोन नंबर ती बाजू बाजू कोणत्या बाजू? हो ना, ओके,
गट क्रमांक पाच म्हणजे माजी विद्यार्थीच नाहीये, फक्त विद्यार्थिनी आहेत.
हाय बोल, हाय हाय बोल, हाय हाय बोल.
पुढची स्पर्धा एक नंबर आणि दोन नंबर, गट क्रमांक एक आणि गट क्रमांक दोन.
एक एकच राऊंड होणार आहे, दोनदा राऊंड होणार जो हरला तो हरला, जिंकला तो जिंकला. तुल्यबळ असे दोन्ही संघ आहेत.
ये बाई.
ग्रुप नंबर एक आणि ग्रुप नंबर दोन कोऑर्डिनेशन करायचं ना कॅप्टन्सने. अविनाश सर खुद ग्राउंड में देखते हैं कितना बल लगाता है अविनाश सर. इस साइड पे प्रदीप सर, दिनेश साहब, मेजर सूरज और डीजे सुनील भी देखे दो नंबर में. देखते हैं किशोर भी है.
मला पुसलं सगळं.
One two three.
तयार. आता काही खेळामध्ये दोन्ही गटांमध्ये मजबूत तुल्यबळ रांगेत मिरवायचं त्याचा काही जिखल काही भरोसा नाही. जिखल तर फायनल दोन्ही गटांना एक एक मजबूत दोर जात नको दोर ओळख. तयार. वन टू थ्री. सुरू झाली स्पर्धा.
एकला भारी ना तर कहना जिंकून आपले बिहत आहे काय बिहत आहे काय?
माजी विद्यार्थ्यांनी बिहद हा काय बिहद का आम्ही? हा थोडासा काही शेवट आहे.
हा, घ्या.
त्यानंतर आपण कार्यक्रमाचा शेवट करणार आहोत.
ग्रुप नंबर दोन, सॉरी ग्रुप नंबर तीन यायचं पुढे.
ग्रुप क्रमांक तीन आता घरात झगड.
आणि गाण्याचं नाव आहे स्कूल के पीछे पीपल के नीचे.
ग्रुप नंबर तीन,
नंबर तीन लवकर, स्कूल के पीछे पीपल के नीचे, जल्दी पूरा बाबू.
ग्रुप क्रमांक तीन
और
आम्हाला तसंच होत ना. हा, गुजराती गाणं स्कूल के पीछे असं काहीतरी आहे म्हणे. मॅडम पण आहेत बघा. ज्या गटातले विद्यार्थी माजी विद्यार्थी नाचणार नाही त्या गटाला कमी गुण मिळणार आहेत.
चला चला चला, तीन नंबर तुमचा.
पुढे या, पुढे या.
चला चला, प्लीज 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 प्लीज. मजा घ्यायची आपल्याला, टेन्शन नाही घ्यायचं, एन्जॉय. चला दोघे पण चला, फक्त मजा घ्यायची आपल्याला, फक्त मजा घ्यायची.
तयार, रेडी,
वेट वेट,
एक कंटेस्टंट येत आहे, थांबा थांबा थांबा.
हा लवकर तयारी घ्या.
लवकर.
गट क्रमांक तीनच्या हिरोईनी कमी हा, लवकर या, लाजवू नका. जवळ या, रांगा वाढवा, जवळ या, रांगा वाढवा.
हा, लवकर लवकर तयारी. आपण मला वाटते सुरुवात करूया. तयार. गट क्रमांक तीन. One two three start.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. ला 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 ला. स्कूल के पीछे पीपल के नीचे, स्कूल के पीछे पीपल के नीचे, तेरा इंतजार करूंगा गोरिया रे चली आना, दिल को ना तड़पाना, गोरिया रे चली आना, हमको ना तड़पाना. स्कूल के पीछे पीपल के नीचे, स्कूल के पीछे पीपल के नीचे, तेरा इंतजार करूंगा, गोरिया रे चली आना, मुझको ना तड़पाना, गोरिया रे चली आना, मुझको ना तड़पाना.
जम्बो गट, जम्बो
जम्बो गट आहे हा चार नंबर ग्रुप, ज्यांनी रस्सीखेचमध्ये विन झालेला असा ग्रुप. मला वाटतं टोटल ह्यांच्या ह्यांच्या ग्रुपमध्ये चाळीस ते पन्नास माणसं आहेत. चार नंबर विनर ग्रुप.
मला सुरुवातीपासून काहीतरी वाटतंय की यांनी चिटिंग करून सगळे नंबर घेतले.
हा शेवटी कोण होता? कुंदन दादा होता ना, म्हणून
मला पण नाचायला घ्या, म्हणजे मी असं काही बोलणार नाही. चला गट क्रमांक चार,
पुढे पुढे यायचे, पुढे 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 या, पुढे
याला दोन नाच देऊ आपण.
पुढे या, पुढे.
चला सुरू, तयार तयार, वेळ लावायचा नाही, तयार. प्रकाश गुरुजी पोझिशन घ्या.
प्रकाश गुरुजी थोडं पुढे यायचे, पुढे या, पुढे. प्रकाश गुरुजी पुढे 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 या, डान्ससाठी पुढे या ना.
One two three start.
डीजेवाला पण घाबरला वाटतं एवढी मोठी संख्या बघून. जोरदार टाळ्या, जोरदार.
निघालाय जमानीला कोलियो कशिरम नथुआ करलय निचाव चल पावण्याची रसना.
देवाच्या इच्छेप्रमाणे घडलेला आहे आणि त्यासाठी मला कुंदनसारखे देवदूत सापडले.
ना आजचा बॅक टू स्कूल दोन हजार सव्वीस कार्डिनल पिमेंट आदिवासी हायस्कूल आणि ह्याचा गेट टुगेदर एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चोवीस आता गेट टुगेदर फार मस्त चालू झाला ना, तर फार मस्त चालू झाला.
इग्नास वगैरे पहिल्यांदा आला होता, त्याच्यानंतर कुंदन, त्याच्याबरोबर अविनाश, तर कुंदनचा भाऊ सुजित आणि त्यांची जी टीम आहे ती नितीन वगैरे सर्वजण इथे जे जमलेले आहेत.
डान्स केला, नाचलं, जेवलं, आखा गेला.
फार बेस्ट मला वाटत काय पुढच्या वर्षा नक्कीच तुम्ही पण या पाहिजे, आखी जमा पाहिजे.
सुरुवातीपासून ते आतापर्यंत त्यांनी जी योजना केलेली आहे ह्या सर्वांचे मी मनापासून आभारी मानते आणि तुमच्यासाठी.
Thank you.
उपस्थिती नोंदवा लागेल.
हम्म कोणाचं नाही तुला काय ते काय
पहिले कसं होतं, इकडं सगळी झाडं होती, आता सगळं साफ करून
अख्खी झाडा होती ना कडे आपली इकडचा पब्लिक सगळी असेल तरी काय नाही या साईडला.
अमित कुठे गेला? अमित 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 इकडे अमित. भाई आकाश पाडे का नाही?
सर्वप्रथम ह्या भावाला आभार, कारण की ह्या भावाने एवढी चांगली सोय केली ना की सांगू शक सांगू शकत नाही. फारच अशी आनंद वाटला तो मी तुम्हाला सांगू शकत नाही. सर्वप्रथम सुधीरभाई आहे.
Thank you.
तर मित्रांनो, आम्ही चाललो घरा. आम्ही तर फार अशी मजा केली. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं असं नवीन हवं तर आथावरी नांगत वस्तू व्हिडिओ. Thank you.